तर भावांनो, आपल्या इंस्टाग्राम आयडीला कोणी फॉलो केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा. तर व्हिडिओ आपण स्टार्ट करू. तर सर्वात पहिलं क्रोम ब्राउझर उघडून त्यामध्ये दा फॉन्ट सर्च करायचं आहे. दा फॉन्ट सर्च केल्यावर तिथे दा फॉन्ट येईलच. दा फॉन्ट सर्च करायचं आहे आपल्याला. दा फॉन्ट सर्च केल्यावर पहिलीच वेबसाईट क्लिक करून आपल्याला पाहिजे तो फॉन्ट मिळू शकतो. वर बघा गेलं तर वरच्या कोपऱ्यात गेल्यावर तुम्हाला कॅटेगरी दिसणार. त्या कॅटेगरीमध्ये पाहिजे तो फॉन्ट तुम्हाला क्लिक करता येतो, चूज करता येतो. पाहिजे तो फॉन्ट तुम्ही चूज करू शकता. तुम्हाला कुठल्या कॅटेगरीमध्ये फॉन्ट पाहिजे, तुमच्या बॅनरनुसार कुठला English Font तुम्हाला इथे भेटून जाईल. तर आपण एक कॅटेगरी उघडली, त्यात बघू शकता त्या कॅटेगरीचे आपण फॉन्ट उघड पाहिजे त्या कॅटेगरीचे फॉन्ट तुम्हाला इथे मिळून जातील. तर आपण ही एक कॅटेगरीमधला एक फॉन्ट तुम्हाला डाउनलोड करून दाखवतो. तर एक फॉन्ट चूज करतो मी. तर बघू शकता फॉन्ट, तर आपण चूज करू पहिला. तर पहिला फॉन्ट आपण तर हा फॉन्ट चूज केला आहे. आता डाउनलोडवर क्लिक करायचं. डाउनलोडवर क्लिक केल्यावर वर बघू शकता डाउनलोड झाला आहे, आपला फॉन्ट डाउनलोड झाला आहे. त्या फॉन्टला फाईलमध्ये जाऊन एकदा आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करायचा असतो. तर फाईल मॅनेजरमध्ये जायचं. फाईल मॅनेजरमध्ये गेल्यानंतर फाईल एक्स्ट्रॅक्ट करून कोणत्याही आपल्या फोल्डरमध्ये पेस्ट करून टाकायची. पेस्ट केल्यानंतर पिक्सल ॲप ओपन करायचं. तर बाहेर जाऊन पिक्सल ॲप ओपन करायचं. पिक्सल ॲप ओपन केल्यानंतर ना तिथं कळतं की तिथं आपण काहीतरी लिहू. तर मी डिझाईन घेतो. तर आपण आता तो फॉन्ट ॲड करायचा आहे. तर फाईलमध्ये कनेक्ट केला, जो कुठल्याही फाईलमध्ये आपण तो पेस्ट केला तो फाईल उघडून त्यातनं तो फॉन्ट त्यात ॲड करायचा. तर मी ते फॉन्ट ॲड करतो. ते ॲड केला आहे, बघू शकता तो फॉन्ट आता आपल्या गॅलरी म्हणजे सिलेक्शनमध्ये आलेला आहे. तो बघू शकता तो फॉन्ट हा आहे. तर फॉन्ट कसा वाटतोय तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.